नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा घटक आहे पहा मराठी व्याकरण. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे वीस प्रश्न रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला मागील वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओचे जर पी डी एफ डाउनलोड करायचे असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मराठी व्याकरणावरील स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पूर्ण पराभव करणे या अर्थाचा खालीलपैकी कोणता वाक्प्रचार नाही? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी काय विचारलं की पूर्ण पराभव करणे या अर्थाचा खालीलपैकी कोणता वाक्प्रचार येत नाही? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक सी, तर पायाखालची जमीन सरकणे, म्हणजे याला काय म्हणतो आपण पहा एखादा धक्का बसणे. तर ही गोष्ट किंवा हा जो वाक्प्रचार आहे या ठिकाणी त्याचा अर्थ होत नाही. उताना पडणे, धूळ चारणे आणि चारी मुंड्या चित करणे हे पूर्ण पराभव करण्याचा अर्थ येतो. पर्याय सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मुख्याध्यापक या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. पहा, मुख्य अध्यापक, सरळ सरळ वाक्य आहे याचं पहा संधी आणि विग्रह, मुख्य अधिक अध्यापक म्हणजेच मुख्याध्यापक. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता, पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता, जी म्हाडाची भरती झाली आहे पहा टी सी एस पॅटर्ननुसार त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बरोबर जोडी कशाची? विरुद्धार्थी शब्दांची. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर बुडणे आणि तरंगणे ही जी आहे ही विरुद्ध अर्थाची बरोबर असणारी जोडी आहे. आणि ह्या ज्या बाकीच्या आहेत ह्या सर्वच्या सर्व समानार्थी शब्दाच्या जोड्या आहेत. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अपेक्षाभंग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? अपेक्षाभंग या शब्दाला असणारा समानार्थी शब्द, तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर हिरमोड म्हणजेच काय तर अपेक्षा भंग. मित्रांनो, आपण I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार जवळपास दोनशे पेक्षा जास्त असणारे समान अर्थाचे शब्द घेतलेले आहेत. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ जाऊन पाहून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जवळपास दोन ते तीन प्रश्न त्यावरती नेहमी विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक पाच आहे, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य आधी समजावून घ्या. वाक्य आहे गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर द्विकर्मक क्रियापद आहे हे लक्षात ठेवा. मुख्य क्रियापद, सकर्मक क्रियापद व अकर्मक क्रियापद. द्विकर्मक क्रियापद दोन कर्म किंवा कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकांवर क्रिया घडत असेल तर अशा क्रियापदाला द्विकर्मक क्रियापद असं म्हटलं जातं. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात हे द्विकर्म क्रियापद आहे. दिलेल्या वाक्यामध्ये विद्यार्थ्यांना व व्याकरण हे दोन कर्म दाखवलेले आहेत आणि त्यातील विद्यार्थी हे अप्रत्यक्ष तर व्याकरण हे प्रत्यक्ष कर्म आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मी निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ कोणता आहे ते सांगायचं आहे. मी निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, अपूर्ण वर्तमान काळ आहे. मित्रांनो, अपूर्ण वर्तमान काळ यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण अपूर्ण वर्तमान काळाची व्याख्या देखील घेतलेली आहे. दिलेल्या वाक्यामध्ये लिहित आहे, लक्षात ठेवा काय आहे तर लिहित आहे म्हणजे लिहिण्याची जी क्रिया आहे ही वर्तमान काळामध्ये सुरू आहे किंवा चालू आहे किंवा त्यालाच काय म्हणू शकतो आपण, ती अपूर्ण असल्याचं दिसून येतं, म्हणजेच तो अपूर्ण वर्तमान काळ आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द रावा शब्दाचा समानार्थी शब्द नाही? पहा, रावा हा जो शब्द आहे याला समान अर्थाचा शब्द नसलेला कोणता विचारलेला आहे. रावा म्हणजे काय, सर्वात सोपा शब्द आहे. रावा म्हणजे काय तर पोपट. तर लक्षात ठेवा हा जो ऑप्शन आहे हा आपला कट झाला आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, पल्लव. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, कारण याच्यामध्ये रावा जो शब्द आहे याला शुक, रागू आणि पोपट हे तीनही जे शब्द आहेत हे समान अर्थाचे शब्द आहेत. आणि पल्लव म्हणजे काय तर पल्लव म्हणजे पान, पर्ण आणि पत्र हे त्याचे समान अर्थाचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आईने आपल्या बाळास निजवले या वाक्यातील क्रियापद ओळखायचं आहे. पहा, निजवलेचं क्रियापद काय आहे, कारण निजवले हा शब्द जो आहे तो क्रिया घडून आणतो म्हणजे तो एक क्रियापद आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हटलं जातं आणि या ठिकाणी काय केलं आहे की निजवली या ठिकाणी या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे आणि हा शब्द क्रियाविशेषण म्हणजे क्रियावाचक शब्द आहे, म्हणजेच तो क्रियापद असणार आहे. आणि दिलेल्या वाक्यात निजवले हे क्रियावाचक शब्दाने वाक्याचा अर्थ जो आहे तो पूर्ण होत आहे, म्हणजेच क्रियापद वाक्यातील मुख्य पद असतो म्हणून मुख्य पद असे देखील त्याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, हरिहर, स्त्री पुरुष, कृष्णार्जुन हे कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? यामध्ये तीन आपल्याला उदाहरणं दिलेले आहेत. पहिलं आहे हरिहर, दुसरं आहे स्त्री पुरुष आणि तिसरं आहे कृष्णार्जुन. तर हे कोणत्या समासाचे उदाहरण आहेत?
उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक बी, तर द्वंद्व समासाचे उदाहरण आहेत. पहा, द्वंद्व समास म्हणजे काय, तर ज्या समासातील दोन्हीही पदे अर्थाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असतात त्याला द्वंद्व समास असं म्हटलं जातं. हरिहर दोन्हीही पद जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. स्त्री पुरुष आणि कृष्ण अर्जुन याच्यामधील जे काही दोन दोन पद दिलेले आहेत हे दोन्हीही पद महत्त्वाचे आहेत, म्हणजेच हा द्वंद्व समास आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील कर्म शोधा. आपल्याला कर्म शोधायचं आहे वाक्यातील. वाक्य कोणतं आहे? त्याला अंधारात रस्त्यांची नावे नीट दिसत नव्हती. या वाक्यातील आपल्याला कर्म शोधायचं आहे. आपल्याला खूप वेळा असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पहा, त्यामध्ये आपल्याला कधी कधी कर्ता शोधावा लागतो, कधी कधी कर्म शोधावं लागतं. या ठिकाणी आपल्याला कर्म विचारला आहे की या वाक्यातील कर्म कोणता आहे, तर लक्षात ठेवायचंय या वाक्यामध्ये कर्म आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर नावे हा जो शब्द आहे हा तर हा कर्म म्हणून आहे. पहा, वाक्यातील कर्म काय आहे? नावे. या क्रियापदाने दाखवलेली किंवा दाखवलेली क्रिया ज्याच्यावर घडते ते त्या वाक्यातील कर्म असतं आणि नावावरती ही क्रिया घडलेली आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील अनेक वचनी शब्दांपैकी चुकीचा पर्याय शोधायचा आहे. म्हणजे खाली हे जे काही शब्द आहेत हे अनेक वचनी शब्द आहेत, त्यातील चुकीचा पर्याय आपल्याला विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तर घड्याळ हा जो शब्द आहे लक्षात ठेवा मित्रांनो, तर हा एकवचनी शब्द आहे. क्लेश, रोमांच आणि डोहाळे हे जे शब्द आहेत हे अनेक वचनी एकवचनी देखील शब्द येतात, पण घड्याळ जो आहे हा एकवचनी शब्द आहे. घड्याळ हा एकवचनी शब्द असून अनेक वचन जे आहे त्याचं घड्याळे होतं. अकारांत नपुसक लिंगी नामाचं अनेक वचन हे ऐकारांत होत असतं. याचा जो नियम आहे तो काय आहे, काही नामे नेहमी एक वचनामध्येच आढळतात. उदाहरणार्थ काय, तर क्लेश, रोमांच, डोहाळे, शहारे आणि चिपळ्या हे जे आहेत हे हमेशा अनेक वचनामध्येच आढळतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, समासाच्या कोणत्या प्रकारात पहिले पद महत्त्वाचे असून त्याचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची एक व्याख्या विचारलेली आहे. ही जी व्याख्या आहे ही समासाची व्याख्या आहे, पण कोणता लक्षात ठेवा. या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक एक, तर अव्ययीभाव समास. लक्षात ठेवा, अव्ययीभावाची व्याख्या काय आहे, तर समासाचा कोणता प्रकार आहे, म्हणजे अव्ययीभाव या समासामध्ये पहिलं पद जे आहे हे महत्त्वाचं असून त्याचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो, तो असतो अव्ययीभाव समास. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्य आहे त्याने आता घरी जावे. या वाक्यातील काय विचारले आपल्याला की प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे.
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तर भावे प्रयोग आहे. पहा लक्षात ठेवा, भावे प्रयोग. जर एखाद्या वाक्यामध्ये शक्यता दर्शक म्हणजेच काय, जसे की जावे, करावे, असावे इत्यादी असतं, त्यावेळी तो भावे प्रयोगाचं ते वाक्य असतं. आणि या ठिकाणी काय विचारलंय, जावे हा शब्द आलेला आहे. पहा जावे म्हणजेच हे भावे प्रयोगाचं वाक्य आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नटसम्राट या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? नटसम्राट या नाटकाचे लेखक. आणि आपल्याला असेच खूप सारे प्रश्न जे आहेत हे मराठी नाटक, कादंबरी त्याच्यावरती सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. पण नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत पहा ऑप्शन क्रमांक सी, तर व्ही वा शिरवाडकर. व्ही वा शिरवाडकर म्हणजेच कोण, तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं नाटक आहे पहा नटसम्राट. यामध्ये पहा राम गणेश गडकरी, राम गणेश गडकरी यांचं आहे वेड्यांचा बाजार, एकच प्याला आणि प्रेम संन्यास. पु ल देशपांडे यांचे लक्षात ठेवा सुंदर मी होणार, अंमलदार, भाग्यवान. यानंतर अण्णासाहेब किर्लोस्कर यांचे लक्षात ठेवा संगीत सौभद्र, रामराज्य वियोग आणि शांकर दिग्विजय. आणि वि वा शिरवाडकर यांचं विशाखा, किनारा, थांब सहेली आणि सोबतच नटसम्राट. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, गोत्यात आणणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होणार आहे? पहा गोत्यात आणणे. आणि मित्रांनो आपल्याला म्हणी वाक्प्रचार हे जे आहे हे खूप वेळा टी सी एस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेलं आहे. त्या हिशोबानं आपण जवळपास दोनशे पेक्षा जास्त जे वाक्प्रचार आहेत आणि त्यांचे अर्थ आहेत याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर गोत्यात आणणे म्हणजेच काय, तर अडचणीत टाकणे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा गोत्यात आणणे म्हणजेच अडचणीत टाकणे. अंतर राखणे, अंतर राखणे म्हणजे काय, एखादी गोष्ट सोडून देणे. तृप्त असणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीपासून संतुष्ट असणे. सावध असणे म्हणजे एखाद्याला अलर्ट करणं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा गोत्यात आणणे म्हणजे अडचणीत टाकणे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यकाराला अलीकडचे सरस्वती सन्मान देण्यात आलेला आहे? अलीकडेच म्हणजे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार एकवीस वर विचारण्यात आला होता. पण लक्षात ठेवायचे मित्रांनो, आपण अलीकडेच म्हणजे हा प्रश्न आपल्याला विचारलेला होता दोन हजार बावीस या वर्षामध्ये. तर कोणता असा साहित्यकार आहे त्याला सरस्वती सन्मान देण्यात आलेला आहे आणि तो जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक चार, तर शरण कुमार लिंबाळे यांना रामदर्शन मिश्रा दोन हजार बावीसचा पुरस्कार त्यांना देण्यात आला होता पहा सरस्वती सन्मान. आणि शरण कुमार लिंबाळे यांना देखील देण्यात आलेला आहे पहा सरस्वती सन्मान. तर सरस्वती साहित्य सन्मान हा एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुरू झालेला आहे आणि बिर्ला समूहाकडून तो दिला जातो. दोन हजार बावीसचा पुरस्कार जो आहे तो रामदर्शन मिश्रा यांना देण्यात आला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील व ते मुलांचे नाटक बसवतील, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी एक वाक्य आहे, वाक्य थोडंसं मोठं दिलेलं आहे पहा. एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील व ते मुलांचे नाटक बसवतील, हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर संयुक्त वाक्य आहे. संयुक्त वाक्य का आहे पहा, जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जसे की आणि, व, शिवाय आणि की इत्यादी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा ते संयुक्त वाक्य असतं. आणि याच्यामध्ये व या ठिकाणी संयुक्त वाक्य याच्यामुळे आपल्याला समजून येतं. या ठिकाणी जे अव्यय दिलेलं आहे व, याच्यामुळे दोन वाक्य जे आहेत ते जोडलेले आहेत. एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील आणि व म्हणजे काय, तर या ठिकाणी संयुक्त वाक्य बनत आहे आणि ते मुलांचे नाटक बसवतील, या ठिकाणी व हे अव्यय त्यांनी वापरलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पुढील आठवड्यात शास्त्रज्ञांची पहिली तुकडी उत्तर ध्रुवाकडे जाण्यास निघेल, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर भविष्य काळातील हे वाक्य आहे. लक्षात ठेवा, वाक्यातील निघेल हा शब्द जो आहे तर हे क्रियापद तुकडी उत्तर ध्रुवाकडे जाण्याची क्रिया पुढील काही दिवसामध्ये म्हणजेच म्हणजेच भविष्यात घडेल असा अंदाज दाखवलेला आहे. म्हणजेच हे जे आहे हे भविष्य काळाचं वाक्य आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गांगरणे या शब्दातून कोणता आशय सूचित होतो? पहा, गांगरणे हा जो शब्द आहे याच्या अर्थातून कोणता बोध आपल्याला निघतो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, गोंधळणे किंवा सुचेनासे झाणे. कोणतीही गोष्ट सुचेनाशी झाली म्हणजे आपण त्याला म्हणतो पहा गांगरणे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, जागतिक नृत्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक नृत्य दिन. मित्रांनो, आपल्याला दिनविशेषवरती खूप सारे प्रश्न विचारण्यात आले होते, लक्षात ठेवा. त्यातीलच हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, जागतिक नृत्य दिन हा जो आहे हा एकोणतीस एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला जर दिनविशेष, राष्ट्रीय दिनविशेष सोबतच आपल्याला जर जागतिक दिनविशेष जर पाहायचे असतील तर दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण ते व्हिडिओ देखील पहा. म्हणजे आपले दोन ते तीन मार्क याच आपल्याला घटकावरती विचारले जाऊ शकतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर अगदी आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर मराठी नौकरी नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याला जाऊन आपण जॉईन करायचं आहे. आणि मित्रांनो, आपली मराठी नौकरी डॉट इन he website देखील आहे, त्यावर देखील आपण महत्त्वाचे क्वेश्चन आणि आन्सर घेतलेले आहेत, ती देखील वेबसाईट एक वेळा जाऊन व्हिजिट करा. या सर्वांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.